अहिल्यानगरमधील या गावात सुरू झाला होता पहिला खासगी साखर कारखाना. अहिल्यानगरची भूमी आध्यात्मिक तसेच ऐतिहासिक वारसांची प्रतीक आहे. अहिल्यानगरमध्ये प्राचीन आध्यात्मिक पार्श्वभूमी असणारे गावेही आहेत, त्याचप्रमाणे ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारे गावेही आहेत. यातीलच एक अद्भुत गाव म्हणजे कोपरगाव तालुक्यातील वारी हे गाव. मंडळी, या गावात स्वातंत्र्यपूर्व काळातील उद्योजक पद्मभूषण करमशीभाई सोमय्या यांनी खासगी साखर कारखानदारीची मुहूर्तमेढ रोवली. पहिला खासगी साखर कारखाना या गावात सुरू झाला. मंडळी, आणखी विशेष म्हणजे या गावात पुरातन प्रभू श्री रामचंद्र यांच्या हस्ते स्थापित श्री रामेश्वर महादेव मंदिर, कुबेरेश्वर महादेव मंदिर आहे. जागृत देवस्थान असलेले जगदंबा देवी मंदिर आहे. 1.25 कोस दक्षिण वाहिनी गंगा गोदावरी नदी देखील आहे. यासोबतच या गावामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे बुद्धविहार देखील आहे. हे झालं आध्यात्मिक, पण या गावाने आधुनिकतेची देखील कास धरली आहे. या गावात राज्य शासनाचा प्रकल्प असलेला शेती महामंडळाचा मळा आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, राष्ट्रीय बँक, जिल्हा बँक, पतसंस्था, रेल्वे स्थानक, शाळा आदींसह आधुनिक सोयी सुविधांचे देखील आगर हे गाव बनले आहे. मंडळी, अहिल्यानगरमधील या गावासाठी एक लाईक तर बनतोच.